हाय, तर तुम्ही आता माझं पाठी बघतच असाल, किती छान सगळं असं कलरफुल आणि हे मला म्हणजे ना असे डोळे एकदम असे भारावून गेले तिथे येऊन. असं गोल्डन एम्ब्रॉयडरी केली एकदम ताजमहलच्या लेवलचं पूर्ण आतमधलं डेकोरेशन ॲम्बियन्स जे आहे ना, तो खूप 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 सुंदर आहे. आणि मी ब्रेकफास्टसाठी आज उठली नाही, कारण मी झोपून राहिली 1:30-2 वाजेपर्यंत. आणि त्याच्यानंतर उठली मी आणि असंच फ्रूट्स वगैरे काय काय आणलेले ते खाल्ले, कॉफी प्याली आणि आता खाली माझं फेरफटका मारायला निघाली आहे. तर इकडे जसं मी माझा एकदम फर्स्ट व्लॉग जो ज्याला, तर मी आता इथे खाली आली आहे. मी ॲक्च्युली लेट उठली, मी 2:30-3 वाजता माझे डोळे उघडले, कारण मी थोडं लेटच झोपलेली. तर उठल्यावर मी थोडे फ्रूट्स खाल्ले, कॉफी प्याली आणि आता मी खाली असंच फेरफटका मारायला आली आहे. माझा ब्रेकफास्टचा स्किप झाला. तर इथे खाली सगळं एवढं सुंदर आहे, जसं मी तुम्हाला दाखवलं, असं पूर्ण गोल्डन एम्ब्रॉयडरी, एम्ब्रॉयडरी नाही, गोल्डन कलरचं पूर्ण असं डेकोरेशन आणि असं एकदम सुंदर ॲम्बियन्स आहे इथे. आणि माझा सरळ फर्स्ट व्लॉग झाला, मला खूप छान व्ह्यूज आलेले, लाईक 18-19 थाउजंड. तो माझा गेल्या वर्षी मी नोव्हेंबरमध्ये इथे आलेली JEDDAHमध्ये आणि तो व्लॉग होता. तर मी त्या व्लॉगमध्ये जसं दाखवलेलं की इथे हॉटेलमध्ये पूल आणि स्पा आणि जिम फक्त मेल्स आर अलाउड, बायकांना अलाउड नाही आहे. बायका हे सगळं करू शकतात, त्यांसाठी प्रायव्हेट जिम असतात आणि प्रायव्हेट पूल आणि असं सगळं प्रायव्हेट असतं, तिथे ते करू शकतात. थोडे रिस्ट्रिक्शन्स आहेत तिकडे बायकांवर. आणि अभाया पण आता सध्या, अभाया किंवा हिजाब, बुरखा जे बोलतात ते आता सध्या मॅन्डेटरी नाही आहे इकडे. पण लूज कपडे घालावे लागतात आणि लांब वरती जे टॉप घालतात ते थोडं लांब असायला हवं आणि असे थोडे थोडे आहेत रिस्ट्रिक्शन्स. तर मी असं पॉलिटिकल किंवा रिलिजियस असं मी काय बोलत नाही आहे, पण मी त्याच्या अगेन्स्ट आहे की अभाया आणि हे तर मी घालत नाही आणि घालणार पण नाही. पण माझ्या क्रूला खूप एक्साइटमेंट होती, ते ते अभाया घालून कुठेतरी मार्केटमध्ये फिरायला गेले. मी बोलली पूर्ण कपडे घालून प्रॉपर जा, काय मस्ती करू नका. आणि एक तर इकडे हजची आहे 1-1.5 तासावर, तिकडे ती ते करायला गेली, प्रेयर जे पण असतं ते ती तिथे करायला गेली. तर ती आली परत.